नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आताच ऑफिसमधून आलो. आता म्हणजे अर्धा तास झाला मित्रांनो येऊन. आता हे बघा, गायत्री जेवणाची तयारी करते. म्हणजे आता 7:30 झाले. 7:30 म्हणजे गायत्री लवकर जेवण बनवून घेते. <laughs> काय बनवते गायत्री?
खिचडी आणि कोथिंबीर वडी बनवली.
हे बघा, हे कोथिंबीर वडी बनवली. आता हे काय फ्राय करशील गायत्री?
हा.
हे बघा, इथं फ्राय करणार आहे. आणि आपला हा गावाकडचा पोंगा. इकडे काय ते पाईप, पाईप बोलतात इकडे, <laughs> पाईप बोलतात इकडं आपला पोंगाचे. मित्रांनो, आपला आता गायत्री, ते जो आपल्याकडे तो भाजीपालावाला आहे, त्याचं तो मुलाची फी किती भरली आहे?
10,000 रुपये भरले पहिलीला.
पहिलीला 10,000 रुपये भरले.
फर्स्ट स्टँडर्डला.
फर्स्ट स्टँडर्डला आहे तो. आणि किती फी किती? 10,000 रुपये. ठीक आहे मित्रांनो, आता आपण याच्याविषयी बोलणार आहे की मुंबईमध्ये आज म्हणजे शिक्षण किती महाग होत चाललंय. म्हणजे मुंबईमध्येच नाही म्हणत मी, आज प्रत्येक ठिकाणी म्हणतोय की आज आपली जी आधी शिक्षण पद्धती होती ना, आत्ताची शिक्षण पद्धती होती, याच्यामध्ये खूप म्हणजे खूपच फरक होत चालला आहे मित्रांनो. आज एवढी फी वाढत चालली ना, खूप प्रमाणाच्या बाहेर फी वाढत चालली. जो तो प्रत्येक मुलाला आज प्रायव्हेटमध्ये टाकतायत, प्रायव्हेटमध्ये टाकतायत. आज मुंबईमध्ये प्राथमिक शाळा अजिबात नाहीत मित्रांनो, म्हणजे कुठेच नाही डायरेक्ट. आज उलट त्याकडे गव्हर्नमेंटने आज लक्ष द्यायला पाहिजे. प्रायव्हेट स्कूलपेक्षा आज आपल्या पब्लिक स्कूल असते, जी आपली गव्हर्नमेंट स्कूल असते, तिला जास्त महत्त्व द्यायला पाहिजे मित्रांनो. आज चांगले मोठमोठे मंदिरं बांधतायत, करोडो अब्जो रुपये खर्च करतायत मित्रांनो. त्याच्यापेक्षा आज जे म्हणजे आजचे जे लहान लहान पोरं आहेत, जे उद्याचं भविष्य आहे, त्यांच्यासाठी काहीतरी सुविधा करायला पाहिजेत ना मित्रांनो सरकारने, बरोबर आहे की नाही? मी आज आपल्या फक्त भारतातलीच परिस्थिती म्हणतोय मित्रांनो, ते बाकीच्या देशांचं सोडून द्या तुम्ही. ते कोथिंबीर वडी फ्राय करते, त्याच्यामुळे एक खोकला वगैरे येतोय मित्रांनो. म्हणजे आज मुंबईमध्ये बघा तुम्ही, आज पहिलीच्या मुलाची 10,000 फी आणि आज माझा स्वतः भाचा आज दहावीला आहे मित्रांनो, त्याची ट्युशनची फी वर्षाची 55,000 रुपये मित्रांनो, ट्युशनची फी. हा, अरे मग हे स्कूल काय कामाचे? मग जर तुम्हाला ट्युशन लावायची गरज आहे तर स्कूल काय कामाचे? स्कूलवाले काय म्हणतात, म्हणजे ट्युशन लावा तुम्ही. स्कूलवाले म्हणतात, प्रायव्हेट स्कूलवाले सांगतात तुम्ही ट्युशन लावा. आता मला सांगा, तुम्ही प्रायव्हेट स्कूलमध्ये पण ॲडमिशन घेतात तेव्हा पण तुम्ही 60,000, 50,000 एवढी फी भरतात त्या प्रायव्हेट स्कूलमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट ट्युशन लावायला लागते. काय गरज काय या गोष्टींची, मला तेच समजत नाही. म्हणजे नुसती लुटमार चालली आहे मित्रांनो, सिरियस सांगतोय, शिक्षणाच्या नावाने नुसती लुटमार चालली. आज प्रत्येक जण प्रायव्हेटमध्ये शिक्षण घेत आहेत आणि जॉब यांना सरकारी नोकरीवाला नोकरी पाहिजे मित्रांनो. प्रत्येक जण आज सरकारी डॉक्टर बनण्याचा विचार करत आहे प्रायव्हेटमध्ये शिकून, कोण सरकारी वकील बनण्याचा विचार करतायत, IAS, IPS officer बनण्याचा विचार करतायत, कुठं? प्रायव्हेटमध्ये शिक्षण घेऊन. का आज प्राथमिक शाळेमध्ये काय शिक्षण घेऊन अधिकारी IAS, IPS नाही झाले का? आज पंतप्रधान कुठे शिकलेत? प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकलेत का? आपले नरेंद्र मोदी साहेब कुठे शिकलेत? प्रायव्हेट स्कूलमध्येच ना. अरे आज जेवढे पण म्हणजे मोठमोठे व्यक्ती झालेत ना, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे ते शाळेच्या बाहेर बसायचे, तसं त्यांनी अभ्यास केला आणि ते आज मोठे झालेत. चला, तो भाग तर वेगळा झाला मित्रांनो.
आज म्हणजे आज मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे, पहिलीच्या मुलाला जर 10,000 रुपये फी आहे, ते पण एरियानुसार आहे मित्रांनो. आम्ही इकडे वर्सवा साईडला वगैरे आउटसाईडला राहतो तर 10,000 फी आहे. नाहीतर तुम्ही आज आपलं मेन सिटीमध्ये जाणार ना, आपलं बांद्रा म्हणा, दादर म्हणा, अंधेरी मेन सिटी म्हणा, तिकडे जाणार तर तिकडे फी जास्त. आणि ट्युशनवाले तर एवढे लुटतायत ना मित्रांनो, प्रमाणच्या बाहेर लुटतायत ट्युशनवाले. आज म्हणजे आपले परिवहन मंत्री आज त्यांच्या नातवाला म्हणजे शाळेमध्ये सोडण्यासाठी या टेस्ला कार घेत आहेत मित्रांनो, जी की लाखोची कार आहे, त्या टेस्ला कार वगैरे घेत आहेत कुठं स्कूलमध्ये सोडण्यासाठी. आज मंत्री संत्री सगळे बंगले वगैरे सगळे म्हणजे त्यांच्याकडे प्रमाणच्या बाहेर प्रॉपर्टी वाढत चालली आहे मित्रांनो. गरीब व्यक्ती हा गरीब होत चालला आहे आणि प्रायव्हेट स्कूलवाल्यांचे जे बिझनेस आहेत ते एकदम पुढे वाढत चालले आहेत. कारण की का त्या ज्या मंत्री संत्री असतात त्यांना भरमसाठ पैसा भेटतो मित्रांनो. गव्हर्नमेंट स्कूलकडे कुणीच लक्ष द्यायला तयार नाही. आज जर तुम्ही गावा साईडला गेले तर प्रायव्हेट स्कूलची आपलं सॉरी जी आपली प्राथमिक शाळा असते त्यांची अवस्था अशी झाली आहे मित्रांनो, म्हणजे त्यांच्याकडे कुणी बघायलाच तयार नाही. ते जी आपली शाळा असते ना त्यांच्याकडे कोण बघायलाच तयार नाही. आणि तिथले जे शिक्षक असतात त्यांना कोण परमनंट वगैरे करत नाही, शिक्षण भरती वगैरे निघत नाही मित्रांनो. म्हणजे आज प्रायव्हेटमध्ये 30-30 हजार रुपये, 20-20 हजार रुपयामध्ये आज शिक्षक लोक आज प्रायव्हेटमध्ये कामं करतायत. ठीक आहे, त्यांचं त्यांचं होत आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत. अरे पण गव्हर्नमेंटचं स्कूलचं काय? आज गरीबचे पोरं कुठून एवढी फी भरणार? मुंबईत जाऊ द्या हो, आज प्रत्येक तुम्ही जिल्ह्यामध्ये जाणार ना तिकडे पण प्रायव्हेट स्कूल उभे करून दिलेत मोठमोठे. आज गरीब विद्यार्थी जाणार कुठे सांगा ना? शिक्षणासाठी एवढे पैसे आणणार कुठून? आज म्हणजे आई वडील आज शेतामध्ये जातात कामाला, जे बिचारे रोजंदारीने कामाला जातात, तिथं पण तुम्हाला म्हणजे आज पोरांना असं झालं की प्रायव्हेट स्कूलमध्येच जायचं आहे. एकाने टाकलं दुसऱ्याला पण प्रायव्हेट स्कूलमध्येच टाकायचं आहे, बाजूवाल्याने प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकलं तिसऱ्याला पण प्रायव्हेट स्कूलमध्येच जायचं आहे. बघा जिकडे तिकडे आता प्रायव्हेट स्कूल झालेत मित्रांनो. शिक्षण बघा, शिक्षण घेणारा व्यक्ती हा कसा पण शिक्षण घेऊ शकतो मित्रांनो. तो तर जाऊ द्या, तो भाग वेगळाच राहिला. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आज मुंबईसारख्या सिटीमध्ये एवढी फी आहे ना, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर फी आहे मित्रांनो. डायरेक्ट लाख रुपये, 2 लाख रुपये फी भरायला लागते 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्याला मित्रांनो. कारण की का यांनी पूर्ण शिक्षणाचा पूर्ण बाजारच मांडून ठेवलेला आहे. यांना शिक्षण द्यायचंच नाही मेन म्हणजे, यांना फक्त लोकांकडनं पैसे घ्यायचे आहेत आणि पैशांची उधळपट्टी करायची, बस, बाकी काय नाही मित्रांनो. आज बघा ना, आज नरेंद्र मोदी साहेबांनी काही आपल्या फक्त विदेश दौरा, या दौरा, त्या दौऱ्यावरती फिरतात मित्रांनो. आज त्यांना म्हणा थोडं ग्रामीण भागामध्ये फिरा, ग्रामीण भागाची आज परिस्थिती काय आहे, आज शिक्षणापासून किती वंचित राहिलेले आहेत पोरं. त्यांना आज प्राथमिक शाळामध्ये जेव्हा जातात पोरं तिथं शिक्षक सुद्धा नाही आहेत, शिक्षण भरती सुद्धा काढत नाही. आज प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक सुद्धा नाहीत मित्रांनो. सिरियसली सांगतो तुम्हाला, जी आहे ते सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो.
आज मध्ये मोदी साहेबांना म्हणजे माझं तर काय ऐकणार नाही, पण जे कोण माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना पण थोडंफार म्हणजे वाटणारच ना की आज म्हणजे आज आपले मंत्री संत्री आज त्यांची पोरं बघा तुम्ही फॉरेनला वगैरे शिकतायत प्रायव्हेट स्कूलमध्ये, त्यांचं सगळं होतंय मित्रांनो. आज गरीब व्यक्ती काय होतोय, गरीबच होत चाललाय, श्रीमंत व्यक्ती काय श्रीमंतच होत चाललाय मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आज आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तर लक्ष द्यायला पाहिजे ना काही गोष्टींकडे. आज म्हणजे एवढी अवस्था बेकार होत चालली आहे ना, तर प्रमाणच्या बाहेरच मित्रांनो, खरोखर सांगतोय, प्रमाणच्या बाहेर. आज मला एक मुलगी आहे, आज तिला पण माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे. आज प्राथमिक शाळा म्हणजे नाहीच आहेत मुंबईमध्ये. आज डायरेक्ट मला म्हणजे डायरेक्ट तिच्या शिक्षणासाठी मला वर्षाला म्हणजे 50,000 60,000 कुठून पण आणायचेच आहेत आणि तिचं शिक्षण पूर्ण करायचंच आहे, कारण की शिक्षणाशिवाय पर्यायच नाही मित्रांनो. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे. आज शिक्षण करणं जे, अरे पण ज्यांना प्रायव्हेटची कॅपॅसिटी नाही आहे त्यांना जर प्राथमिक शाळेमध्ये टाकायचं तर आपले प्राथमिक शाळाच नाही राहिल्या तर एवढे म्हणजे लोक कसे जगणार मित्रांनो, तुम्हाला ते समजत नाही. फी भरून भरूनच मरून जातील ना मित्रांनो डायरेक्ट. अरे आज 10-10 15-15 हजार रुपयामध्ये पण आज काम करणार आहेत मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये, ते कसे फी भरतील सांगा ना मला. आज प्राथमिक शाळामध्ये जर तुम्ही चांगली व्यवस्था करत नाही, करा ना तुम्ही, थोडं डेव्हलप करा ना. तुम्ही एवढं मेट्रो आणतायत, मोठमोठे प्रोजेक्ट आणतायत, हे टेस्ला कारसारखे मोठमोठे प्लांट आता आणतायत इथं, चांगली गोष्ट आहे आणतायत तर. अरे मग या शिक्षणाकडे पण आपल्या शाळांकडे पण लक्ष द्या ना तुम्ही. एवढे तुम्ही सगळ्या गोष्टी जर आणतायत, आज करोडो अब्ज रुपये देऊन तुम्ही मंदिरं उभारतायत. अरे मंदिरं उभारतायत तर चांगलीच गोष्ट आहे, पण आज जे उद्याचं भविष्य आहे त्यांच्याकडे पण बघा ना तुम्ही. ठीक आहे, आज बघा, आज तुम्ही मंत्री संत्री, तुम्ही आमदार खासदार असतील, तुमच्याकडे म्हणजे बिझनेसमॅन लोक असतील, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्ही तो पोरांना शिक्षण देणारच आहेत. अरे पण गरिबांचं काय, आमच्यासारखे जे गरीब माणसं आहेत त्यांचं काय पुढे, त्यांच्या पोरांनी शिकायचं की नाही, की फी फक्त फीस भरत राहायची, फीस भरत राहायची. करा ना तुम्ही आपले गव्हर्नमेंट स्कूल आहे ते डेव्हलप करा ना तुम्ही, प्रायव्हेट स्कूल सारखं डेव्हलप करा ना त्याला, म्हणजे जेणेकरून प्रायव्हेट स्कूलची पण पोरं इकडे येतील मित्रांनो, असं डेव्हलप करा ना तुम्ही. आणि इथं तर म्हणजे पूर्ण बाजारात मांडून ठेवला आहे. स्कूलमध्ये काही शिकवत नाही मित्रांनो, खरोखर सांगतो. ते डायरेक्ट म्हणतात तुम्ही ट्युशन लावा, आणि ट्युशनवाले तर भरमसाठ लुटतायत प्रमाणच्या बाहेर. 50,000 फी, 1 लाख फी, 2 लाख फी, एवढी फी आहे मित्रांनो डायरेक्ट. अरे मग स्कूलचा काय फायदा जर ट्युशनच लावायची होती तर मग स्कूलचा काय फायदा? ठीक आहे ना, ट्युशन लावा ना तुम्ही, पण एवढी फी ट्युशन लावणं म्हणजे गरजेचंच नाही. असं नाही की घरी पण सेल्फ स्टडी करता येतं मित्रांनो. ठीक आहे, आता ट्युशन घेतातच आहे 10वी 12वीची, पण एवढी पण फी नका ठेवू ना. त्यांच्याकडे कुणीच बघायला तयार नाही, कुणी म्हणजे कुणीच बघत नाही. जे आपले ज्या सिटीमध्ये राहतो तिथले आजूबाजूचे नगरसेवक सुद्धा कोण त्या ट्युशनवाल्यांना कधी विचारत नाही, तुम्ही एवढी फी का ठेवतात बाबा. आहेत ना आज मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये पण सगळे श्रीमंत नाही आहेत ना, सगळ्यांचे बिल्डिंग नाही आहेत, बंगले नाही आहेत ना, आज ते पण गरीब लोक आहेत ना.
आज आपले जे ज्या सिटीमध्ये राहतो त्या नगरसेवक आमदारांनी त्या ट्युशनवाल्यांकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना. पण नाही मित्रांनो, कुणीच नाही. शिक्षणाचा पूर्ण बाजार म्हणजे बाजार करून ठेवला आहे. सिरियसली सांगतोय तुम्हाला. आम्ही बघा ना, आम्ही पण शिकलोय. आज माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, पण 50,000 पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत मला 50,000 लागलेत नाही मित्रांनो, सिरियसली सांगतो. हा ठीक आहे, ज्यांनी इंजिनिअरिंग वगैरे केलं त्यांना वगैरे लागले असतील, पण माझं आज पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, पण मला एवढी कधी फी लागली नाही. कारण की का मी गव्हर्नमेंट स्कूलमधनं शिकत आलोय मित्रांनो पहिल्यापासून.
तुम्ही हुशार होते ना.
आपल्या टायमाला बघा प्रायव्हेट स्कूल वगैरे काय नव्हते, तरी आज बरेच म्हणजे माझे मित्र वगैरे आहेत ते PSI वगैरे झालेत, पण IAS IPS ची पण तयारी वगैरे करताय, चांगले ते त्यांच्या पद्धतीने गव्हर्नमेंट स्कूलमधनं शिकू ना मित्रांनो, म्हणजे सर्व गोष्टी करता येतात. ठीक आहे, चला तो भाग तर वेगळा झाला मित्रांनो, जाऊ द्या. आता बऱ्याच गोष्टी बोलून झाल्यात, चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बरंच काही बोलायचं होतं मला. ठीक आहे, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय मित्रांनो. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, bye bye.
Bye bye.